नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कन्नड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 5 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5555 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5555 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे 5555 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बाळापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 125 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5681 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बुलढाणा धड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 52 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 8500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 9150 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो 8800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 592 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरुड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 161 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5770 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5546 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 237 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 16 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 130 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5551 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5731 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मांढाळ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 90 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5950 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.